दंडवत प्रणाम. आजचा जो विषय आहे तो शांती वगैरे जे केल्या जाते या संदर्भातला आहे. मला या संदर्भात अनेक फोन येत असतात. मी स्वतः कुठल्याही प्रकारच्या शांत्या कोणाला करायला सांगत नाही आणि मी स्वतःही कोणाच्या करत नाही आणि मी माझ्या स्वतःची शांती कधी काही केलेली वगैरे नाही आहे. तर हा जो काही भाग आहे, अनेक फोन वेळा मला येत असतात या संदर्भामध्ये की बाबा असा असा आमच्या मुलाला मुलीला कोणीतरी शांती सांगितलेली आहे की त्याच्या नशिबामध्ये हा दोष आहे, तो दोष आहे आणि तो जर का त्याची शांती केल्या गेली तर निश्चितच त्याचं आयुष्य पुढे चांगलं होईल वगैरे. आता याच्या दोन चार प्रकार असतात, मी तुम्हाला ते सांगेन की एक तर तुम्हाला आपलं जे आयुष्य आहे एक सरप्राईज ठेवलेलं आहे देवतेने म्हणा किंवा परमेश्वराने म्हणा. परमेश्वराने जी सृष्टी रचना केली या सृष्टी रचनेमध्ये काही गोष्टी सरप्राईज आपल्याला ठेवलेल्या आहेत. जर का तुम्हाला कळलं की उद्या तुम्हाला इतके इतके लाभ होणार आहे तर आजच कळालं तर त्याचा काही आनंद राहणार नाही, आनंद घेता नाही येणार तुम्हाला. तो असा अचानक तो आनंद झाला की त्याचा आनंद एक वेगळा असतो. आणि तुम्हाला सांगितलं की तुम्हाला आठ दिवसांनी ताप येणार आहे, अटॅक येणार आहे, तर तुम्ही आजपासूनच त्या टेन्शनमध्ये राहणार. दुःखसुद्धा वेळेवर कळालं पाहिजे आणि आनंदसुद्धा वेळेवर कळाला पाहिजे. तर जेणेकरून काय होतं की आपण त्या प्रभावाखाली राहत नाही. आनंदाचा एक भाग वेगळा आहे, परंतु दुःखाच्या प्रभावामध्ये आपण खूप वेळ राहून जातो. आणि म्हणून तुम्हाला जर का कळलं की तुम्हाला आठ दिवसांनी दुःख येणार आहे वगैरे वगैरे, तर मग त्याचा त्रास तुम्हाला अधिक होऊ शकतो. हा एक विषय वेगळा आहे. आपल्याकडे जर का ब्रह्मविद्येचं ज्ञान असेल, ज्या व्यक्तीकडे ब्रह्मविद्येचं ज्ञान आहे ती व्यक्ती शांती वगैरे स्वतः करणार नाही. ज्या व्यक्तीकडे ब्रह्मविद्येचं ज्ञान आहे ती शांती व्यक्ती स्वतः स्वतःचं शांती वगैरे ह्या काही कुठल्याही विधीच्या भानगडीमध्ये तो पडणार नाही. शांती नेहमी दुःखरूप गोष्टींचीच केल्या जात असते. म्हणजे असं सांगताना की तुमचं दुःखरूप कर्माची शांती केल्या जाईल, तर मुळामध्ये लक्ष घ्या की ब्रह्मविद्ये म्हणजे सांगितले कर्म आहेत. कर्म म्हणजे जे केले जातं त्याला कर्म म्हणतात. म्हणजे कर्म हे एक प्रकारचं. कर्मामध्ये परत दोन प्रकार पडतात, एक पापरूप कर्म, एक पुण्यरूप कर्म. तुम्ही पापरूप कर्म केलं असेल तर दुःख मिळेल, पुण्यरूप कर्म केलं असेल तर सुख मिळेल कर्मराठीमध्ये. आणि हे पाप आणि पुण्यरूप कर्म आपल्या जीवनामध्ये ऊन सावलीप्रमाणे आपल्याकडे येत आहेत. कधी ऊन लागतं, कधी सावली लागते. त्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की कधी आपल्याला दुःख होतं, कधी सुख मिळतं. हे चालूच राहतं, ऊन सावली ऊन सावलीप्रमाणे चालू आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे पापरूप आणि पुण्यरूप कर्म भोगत असताना श्री चक्रधर स्वामी याच्याविषयी काय संदेश देतात आपल्याला, हे आपल्याला वचनामध्ये बघावं लागेल. जेव्हा आमच्या स्वामींसोबत तो शिवी म्हणजे शिवना शिवणीचा खेळ जो खेळला जात होता, म्हणजे एकमेकाला शिवल्या जात होतं, स्वामी ते त्यांच्यासोबत खेळत आहेत डखल्यांसोबत, आणि त्यांचा पाय त्याच्यामध्ये लचकला, दुख त्याच्यामध्ये तो लचकल्यामुळे तो सुजला असेल, दुखत असेल, आणि ते खेळ संपला, त्या ठिकाणी थांबला आणि त्याच्यानंतर आणि त्यांचा तो पाय लचकला नंतर मग ते काही पूजा अवसराला पण आले नाहीत संध्याकाळच्या, आणि सकाळच्याही पूजा अवसराला आले नाही. स्वामी त्यांना मग बघायला गेले. ते म्हणाले की देवा मी तुमच्या रुसलेलो आहे. स्वामी म्हणतात का बरं? तुम्ही मला बघायला आले नाही, माझा पाय एवढा दुखला वगैरे. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात की तुम्ही महात्मे किंगा, तुम्ही सकळही भोगे निमानावे की, म्हणजे तुम्हाला जो पण काही भोग प्राप्त होतो तो तुम्ही भोगून संपवला पाहिजे. आता ह्या स्वामींच्या वचनाच्या आधी महात्मा हा शब्द आलेला आहे. म्हणजे आपल्याला काय वाटेल की हे वचन फक्त साधू संतांसाठीच आहे, बाकी ग्रस्तांचा विषयच नाही आहे. परंतु महात्मा असा आमचे स्वामी सस्याला पण बोलतात, हे पण लक्षात घ्या. महात्मा म्हणजे महान आत्मा, जो परमेश्वराच्या संपर्कात येतो, परमेश्वराच्या पंथात येतो, परमेश्वराची ओळख ज्या व्यक्तीला झालेली आहे तो महात्मा आहे. आणि ते महात्मेपण जे आहे तुम्हा आम्हा सर्वांकडेच आहे की आपण थोड्या वेळासाठी स्वतःला महात्मा म्हणजे महान आत्मा समजायचं, कारण की श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला निवडलेलं आहे या पंथासाठी, आणि म्हणून आपल्याला सकळही भोगे निमानावे की असं स्पष्ट श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. तुमची सगळीच गोष्ट जे काही कर्म तुमच्या समोर येतात, आता त्याला कर्म म्हटलं की तुम्ही त्याला शांती वगैरे करण्याच्या मागे लागता, परंतु तुम्ही लक्षात घ्या की असे काही प्रसंग जर का आपण त्याला नाव दिलं की जो प्रसंग आला त्याला तुम्ही सामोरे उभे ठाकता की नाही. घरामध्ये तुम्ही बसलेले आहात निवांत आणि तेवढ्या चार पाहुणे आले, परिस्थिती स्वीकारता की नाही तुम्ही? वेळेवर कुठलंही नियोजन नसताना, ध्यानीमनी नसताना चार पाहुणे आले की पहिले चार पाण्याचे ग्लास, चार नाश्त्याच्या प्लेटी, चार चहा, झाले का नाही? म्हणजे हा प्रसंग तुमच्या समोर उभा राहिला, तुम्ही काय केलं? स्वीकारला तो प्रसंग. त्या प्रसंगाला धरून तुम्ही रडत बसले नाही, त्याची शांती करत बसले नाही. जी वेळ आली त्याला तुम्ही तशा पद्धतीने सामोरे गेले. तुमच्या घरामध्ये लाईट जाते, काय करता तुम्ही? कुठली शांती करावी लागेल की तुमच्या घरातलीच लाईट जाणार नाही? अशी कुठली शांती करावी लागेल की जेणे तुम्हाला तुम्ही जे काही लोनवर वस्तू घेतल्यात त्याची ई एम आयच तुम्हाला येणार नाहीत? अशी कुठले काही शांती आहे का मला सांगा बरं. अशी कुठली शांती नाही. जो प्रसंग आला, जी वेळ आली त्याला स्वीकारा सगळ्यात पहिले. दुःख आलं तर दुःखाला स्वीकारण्याची ताकद असली पाहिजे आणि ते दुःख भोगण्याची एक स्वतःची मानसिकता असली पाहिजे. एकदा तुम्ही दुःख स्वीकारलं की त्या दुःखाचा त्रास होत नाही. नाहीतर एकदम जर का आनंद झाला ना तर आनंदाचाही त्रास होतो एखाद्याला. असे पण लोक आहेत की जे आनंद भरपूर प्रमाणात झाल्यामुळे अटॅक आला आणि ते त्रास झाला त्यांचा त्या त्याबद्दल. आणि म्हणून हे सर्व कर्म आहेत. ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासल्यानंतर कळतं पापरूप आणि पुण्यरूप कर्म आहेत, ते आपण जोडलेले आहेत. आणि आमचे स्वामी कनाशीच्या ब्राह्मणाला सांगतात, कर्मवशे तुम्हाला हे सगळं भेटणारच आहे, ते तुम्हाला काही टळणार नाही. मग आता असं असताना आम्हाला काय करायचं, सकळही भोगे निमानावे की, हे झालं. आता याच्याविषयी शांती कुठेच काही सांगितलेली नाही की असं केल्याने असं होईल, तसं केल्याने तसं होईल. खूपसे उपाय एकमेकांना सांगितले जातात. आता मी तुम्हाला एखादं स्तोत्र देईल, म्हणेल हे वाचा, तुमच्या मुलाची मुलीची शांती होऊन जाईल. परंतु त्या स्तोत्रात दिलेलं आहे का, तसं काही जी आर आलेला आहे का त्या स्तोत्राचा की हे स्तोत्र वाचल्याने अमक्या अमक्या प्रकारच्या शांत्या होतात? म्हणून याच्या मागे लागू नका. आपल्या या पूर्ण याच्यामध्ये जसं मी मागे कुणीतरी म्हटलं की आम्ही आमच्या मुलासाठी शांती केली, म्हटलं मग झालं का मुलाचं लग्न? म्हणे सहा वर्ष झाली शांती करून, अजून लग्न नाही झालं. मग हे कसं आहे की ज्या वेळेला जे काही तुम्हाला भोगरूप तुमच्या समोर येणार आहे तेव्हा ते तुम्हाला भोगायला मिळणार आहे. त्याच्यासाठी काही वेगळं काही आयोजन नियोजन नाही. तुम्ही परमेश्वराला फक्त विनंती करू शकता की यातनं आम्हाला थोडंसं बाहेर काढा, एवढी विनंती तुम्ही करू शकता. आणि तेही परमेश्वराच्या प्रवृत्तीने सर्व कार्य होणार आहे. आणि म्हणून इतर काही उपाय तुम्हाला जे स्मरण असेल वगैरे ते तुम्ही विनंती असेल तुम्ही करतच असाल, पण यासाठी कुठल्याही प्रकारची कुठली शांती महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानामध्ये सांगितलेली नाही, हे स्पष्ट आहे. असेल तर मला तसं काहीतरी तुम्ही प्रमाण देऊ शकता. आणि म्हणून अनेक लोक यामागे लागलेली आहेत. ते असं असतं की गरजवंताला जी काही बुद्धी नसते असं म्हटलं जातं, बुद्धी असते, नसत्यातला असा भाग नाही, परंतु बुद्ध जो गरजवंत असतो ना त्यावेळेला त्याचं ते डोकं चालत नाही की यातनं आपल्याला काही म्हणजे हे चुकीचं आहे आपण जे करतोय की बरोबर आहे, हे तेव्हा त्याला भान नसतं. नंतर त्याला कदाचित भान येईल नंतर, परंतु त्यावेळी नसतं. आणि म्हणून या कुठल्याही क्रियेमध्ये महानुभावपंथीय साधकाने पडता कामा नये. आणि सोबतच अशा कुठल्याही विकल्पजनित क्रियेचा अंगीकार करू नये. आणि जर का परमेश्वराचं तुम्ही जर का म्हणत असाल की त्यांनी आपलाच विधी सांगितला, मग त्यांचं ऐकण्यापेक्षा श्री चक्रधर स्वामींचंच ऐका ना. ते म्हणतात की त्यांनी आपल्या स्मरणच सांगितलं, स्थानवंदनच सांगितलं, खेटीच सांगितलं, मग तुम्ही हे तर नॉर्मल देवाने आपल्याला सांगितलेलंच आहे की स्मरण करा, स्थानवंदन करा, स्थानवंदनाला जा, खेटी म्हणून नका जाऊ, परंतु नॉर्मल तुम्ही जात राहा ना. कुठल्याही कुठल्या स्थानाला तुम्ही महिन्यातनं एकदा खेटीच्या निमित्ताने जाण्यापेक्षा निर्हेतुकपणे जा, त्याचा लाभ वेगळा होणार. निर्हेतुकपणे स्मरण करा, त्याचा एक लाभ वेगळा होणार. आणि भविष्यात येणारे जे काही त्रास आहेत ते भाल्याचा घाव काट्यावर आणण्याचं जे काही परमेश्वराचं जे काही सहाय्य आहे ते निश्चितच स्मरणनिष्ठ व्यक्तीला होतं. मग ते साधू असोत, ते अधिकरण असोत, एखादे वासनिक असोत, नाही तर सामान्य उपदेशी व्यक्ती का असेना, त्याच्या मुखात जर का नाम असेल तर निश्चितपणे परमेश्वर त्यांना सहाय्य करतील. याविषयी तुम्ही निश्चिंत राहा आणि परमेश्वराच्या नामाचं स्मरण नेहमी करत राहा. किती मोठं संकट येवो, आकाशा एवढं जरी संकट पडत असेल आपल्या डोक्यावर तरी श्री चक्रधर स्वामींचं पाचव्या नामाचं स्मरण जे आहे ते आपण सदोदित निरंतरपणे केलं पाहिजे, असं आम्हाला देवानेच विहित केलेलं आहे. दंडवत प्रणाम.